हे पहा, असं गरम गरम मस्त वाफळलेलं सूप तयार झालेलं आहे. हे खूप हेल्दी आणि पौष्टिक आहे हे सूप. एक दोन बाउल जरी पिलं ना तुम्ही तर छान पोट भरतं या सूपने.
नमस्कार, मी कविता, कविता's टेस्टी फूडमध्ये सर्व खवय्यांचे पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण बाजरीचे पौष्टिक सूप कसे करायचे ते पाहणार आहोत. हे सूप चवीला खूपच छान लागते आणि बनवायलाही खूप सोपे आहे. रेसिपी नेहमीप्रमाणे खूप साधी व सोपी आहे. बाजरी ही उष्ण असल्यामुळे थंडीच्या दिवसात त्याचे सेवन जास्तीत जास्त केले पाहिजे. हे सूप घरच्या बेसिक साहित्यांपासून दहा मिनिटात तयार होणारे आहे. संध्याकाळी दोन ते तीन बाऊल हे सूप पिले तर छान पोट भरतं. सूप तुम्ही वयस्कर लोकांसाठी व लहान बाळांनाही देऊ शकतात. हे सूप पिल्यामुळे आजारी माणसांच्या तोंडालाही छान चव येते. वेट लॉस करणाऱ्यांसाठी तर हे खूप खूप चांगले आहे. बाजरीच्या बऱ्याच रेसिपी मी चॅनलवर अपलोड केलेल्या आहे, त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. चला तर हे हेल्दी बाजरीचे सूप कसे करायचे ते पाहूया. तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, ते निशुल्क आहे.
त्यासाठी लागणारं साहित्य, एक वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे मी, लसूण, मिरची, कोथिंबीर, जिरे, मीठ आणि साजूक तूप. अगदी कमी साहित्यात झटपट बनणार आहे हे सूप. याआधी पण मी खिरीची पण रेसिपी टाकलेली होती, त्याचा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते.
तुम्ही अजून या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब बटनला क्लिक करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील.
चला तर पाहूया बाजरीचं सूप कसं बनवायचं. दोन चमचे मी इथे साजूक तूप घेते. त्यात हे बाजरीचं पीठ आहे ना, ते खरपूस छान आपण भाजून घेऊया. हे पहा, आपलं पीठ आता छान खरपूस भाजून झालेलं आहे. मी दोन ते तीन मिनिट बारीक गॅसवर खरपूस भाजून घेतलेलं आहे. हे पीठ आपण एका पातेल्यामध्ये काढून घेऊया. कढईमध्ये मी आता परत दोन चमचे साजूक तूप घालते. तीन चमचे घातलेले आहे मी. तूप आपलं छान गरम झालेलं आहे. आता मी यात थोडे जिरे टाकते. जिरे फुलल्यावर हिंग टाकते. मगाचा मला हिंग सांगायचा राहून गेला होता, थोडासा हिंग पण टाकते याच्यात. नंतर याच्यामध्ये लसूण आणि मिरची घालते.
मिरचीचं प्रमाण मी इथं जास्त घेतलेलं आहे कारण माझ्या घरात सगळे मोठे आहे खाणारे. तुमच्याकडे लहान मुलं वगैरे असेल तर तुम्ही एकच मिरची टाका, किंवा अगदी छोटे बाळ असेल आठ नऊ महिन्याचे तर मिरची नाही टाकली तरी चालेल. नुसतं लसणाच्या फोडणीचे पण हे सूप चांगलं लागतं. मी छान खरपूस थोडी भाजून घ्या हे तुपामध्ये. लसूण मिरची छान खरपूस भाजून झालेला आहे. आता मी यात पाणी घालते. यात दोन ग्लास मी सध्या पाणी घालते, नंतर लागलं तर मग परत घालेल. चवीपुरते मी मीठ घालते. या पाण्याला उकळी येईपर्यंत तोपर्यंत आपण खाली हे पीठ पाण्यामध्ये कालवून घेऊया, पातळ करून घेऊया पीठ. छान हे पीठ एकजीव करून घ्या, याच्यामध्ये ना गाठी नका होऊ देऊ तुम्ही. छान आपलं पीठ एकजीव झालेलं आहे. या पिठामध्ये मी एक ग्लास पाणी घातलेलं आहे, तेव्हा एक पण गाठ नाही झाली आहे. छान पीठ आपलं एकजीव झालेलं आहे. पाण्याला उकळी आलेली आहे, यात आपण आता पीठ घालूया. हे सूप तुम्हाला कसं पातळ घट्ट पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही पाणी घालू शकता. छान या पिठाला चार ते पाच मिनिटं आपण उकळू देऊया. सूप आपलं छान उकळलेलं आहे. यात मी ना थोडंसं अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे याच्यामध्ये, थोडं पातळ करण्यासाठी. तुम्हाला पण जसं पातळ घट्ट पाहिजे तसं तुम्ही करू शकता. या सूपची रेसिपी माझी एक क्लोज मैत्रीण आहे विजू, तिने मला सांगितलेली होती की हे तुझ्या चॅनलवर दाखव म्हणून. मी खरंच करून पाहिली ही सूपची रेसिपी, खूप टेस्टी लागते आणि हेल्दी पण आहे ही रेसिपी. त्यामुळे तुम्ही हे सूप नक्की घरी करून पहा. मी आता हा संध्याकाळीचा बेत केलेला आहे. जास्त भूक नसेल तुम्हाला, थोडंसं काहीतरी खायचं असेल तर हा सूपचा ऑप्शन तुमच्यासाठी चांगला आहे आणि चव पण येते या सूपनी तोंडाला. आजारी माणसाला देण्यासाठी हे सूप खूप उत्तम आहे, कारण आजारी माणसाच्या तोंडाला चव नसते ना, तर या सूपनी चव खूप छान येते तोंडाला. तसंच हे सूप तुम्ही लहान बाळांना पण देऊ शकतात, पाच सहा महिन्याच्या बाळांना देताना यात मिरची मात्र टाकू नका तुम्ही. बाळांना आपण सारखं गोड देतो असं दूध वगैरे ना, तर त्यांच्या तोंडाला छान चव येईल. सूप आता आपलं पूर्ण तयार झालेलं आहे. यात मी थोडीशी कोथिंबीर घालते.
दिसायला तर काय सुंदर दिसतंय बघा हे सूप, तितकंच चवीला पण छान लागतं हे सूप. आता मी सर्विंग बाउलमध्ये सर्व करते. हे पहा, असं गरम गरम मस्त वाफळलेलं सूप तयार झालेलं आहे. हे खूप हेल्दी आणि पौष्टिक आहे हे सूप. एक दोन बाउल जरी पिलं ना तुम्ही तर छान पोट भरतं या सूपने. यात मी थोडंसं बटर टाकते. हे अगदी ऑप्शनल आहे, तुम्ही नाही टाकलं तरी चालेल. मी सर्विंगसाठी टाकलेलं आहे हे सूप. तसंच बिना बटरचं पण हे सूप तितकंच टेस्टी लागतं.
हे सूप चवीला खूपच छान टेस्टी झालेले आहे. या थंडीमध्ये एकदा तरी हे सूप नक्की बनवा, खूप आवडेल तुमच्या घरी सर्वांना. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांबरोबर शेअर करा. व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपीला कमेंट्स करा. तुमच्या कमेंट्स वाचायला मला फार आवडतात. तुमच्या लाईक्स आणि कमेंट्समुळे माझा उत्साह वाढतो आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. त्याचबरोबर तुम्ही मला फेसबुक, इंस्टाग्राम आणि पिन इंटरेस्टवर देखील फॉलो करू शकतात. त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही ही रेसिपी कोणत्या गावातून पाहताय तेही सांगा. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, काळजी घ्या. धन्यवाद.